आणि प्रेमाचा सलाम. विशेष करून विशेष करून मक्तापूर मंडळीचे मी मनापासून आभार मानतो की देवाच्या दयेने त्यांनीही मला वचनाचं मनन करण्यासाठी संधी दिली आहे आणि त्याचबद्दल मी प्रभूचे देखील अधिक मनापासून आभारी आहे.
सलाम ब्रदर.
चला आपण देवाच्या वचनाकडे पाहूया ह्या चाळीस मिनिटांमध्ये आणि आम्ही यहुदाच्या पत्राकडे वळूया. यहुदाच्या पत्राकडे जात असताना मी तुम्हाला एक एक महत्वाच्या गोष्टीकडे आम्ही आमचं मन वळूया. यहुदाच्या पत्रामध्ये एकूण पंचवीस वचनं आहेत आणि त्या पंचवीस वचनामध्ये अनेक असे नाव आलेले आहेत. त्या नावाचा थोडे आम्ही थोडासा अभ्यास करूया आणि अभ्यास करत असताना यहुदाने जे पत्र मंडळी लिहिले आहे आणि त्याने केलेल्या एक महत्वाच्या सूचना करतो मंडळीच्या बहीण भावाचं मन वळीत आहे. म्हणून ते वचन आपण वाचूया. यहुदाचं पत्र आणि वचन तीन आणि चार. प्रियजन हो, आपल्या सामायिक तारणाविषयी तुम्हाला लिहायची मला ओढ लागली होती, तर एकदाच पवित्र जनाच्या हवाली केलेला जो विश्वास त्याचे समर्थन करण्यासंबंधीचा बोध तुम्हाला लिहून पाठवण्याचे मला अगत्य वाटले. तिसऱ्या वचनामध्ये मंडळीच्या प्रियजनाला हे महत्वाचं गिफ्ट ऑफ गॉड म्हणजे देवाने दिलेली देणगी तो प्रगट करतो. एक आहे सामायिक तारण, दुसरा आहे एकदाच पवित्र जनाच्या हवाली केलेला विश्वास. हे देवाच्या प्रियजनाला देवाने दिले एक सुंदरसं दान आहे, हे अनंत कालापर्यंत टिकणार आहे. परंतु चौथ्या वचनामध्ये ह्याच मंडळीमध्ये काही असे लोक शिरलेले आहेत, त्या लोकाला तो उत्तम रीतीने बोध करीत आहे आणि एक चेतावणी आहे वचन चार मध्ये त्या लोकांना सुद्धा. आम्ही ते वचन वाचूया, वचन चार. कारण दंडासाठी पूर्वीच नेमलेले कित्येक माणसे चोरून आत शिरली आहेत. ती अभक्तीने वागणारी माणसे आपल्या देवाच्या कृपेचा विपर्यास करून तिला कामातुरपणाचे स्वरूप आणतात आणि एकच स्वामी देव व आपला प्रभू येशू ख्रिस्त याला ते नाकारतात. ह्या वचनाकडं प्रभू आमचं मन हो. वचन चार, देवाच्या मंडळीमध्ये शिरून चोरून आलेले हे लोक आहेत, त्यांना तो उत्तम रीतीने बोध करतो आणि त्याचं आत्मिक चारित्र्य यहुदाने प्रगट केलं आहे. मी अगोदर सांगितलं की ह्यामध्ये अनेक प्रकारचे नाव आलेले आहेत, अनेक नाव आले आहेत. आणि पाहतो की ह्या यहुदाच्या पत्रामध्ये येशू ख्रिस्ताचं नाव आहे, याकोबाचं नाव आहे, यहुदाचं देखील नाव आहे, मोशेचं देखील आहे, हनोकचं देखील आहे आणि आदामाचं देखील आहे. त्याचप्रमाणे जे देवाच्या विरुद्ध बंड करणारे असे जे होते त्यांचं देखील नाव इथं आलेलं आहे.
देवाच्या विरुद्ध बंड करणारे म्हणजे कोण? सैतान, नंतर काईन, नंतर बलाम आणि कोरह. आणि काही असे देश आहे, असे गाव आहे ज्यांना ज्यांना देवाने नाश केला आहे. मिसर, त्याप्रमाणे सदम आणि गमोरा. आणि देवदूताचं देखील इथं नाव आहे मिखाएल सोबत. आम्ही पाहतो की स्वर्गातील जे देवदूत आहे त्यांचं देखील इथं नाव प्रगट केलं आहे. परंतु आम्हाला हा बोध आज मी सांगत आहे की बोध कोणचा आहे आज, की हे दंडासाठी जे पूर्वीच नेमलेले जे कित्येक लोक देवाच्या मंडळीमध्ये शिरलेले आहेत त्यांचं वर्तणूक आम्ही इथं आज पाहणार. प्रियजनाचं वर्तणूकीला आम्ही पाहणार आहोत, कारण ते प्रियजन आहे जे मंडळीचे आहे. परंतु दंडासाठी जे पूर्वी नेमलेले लोक आहेत त्यांचं आत्मिक दूषित चारित्र्य इथं यहुदानी प्रगट केलं आहे. पहिले आम्ही पाहतो की ह्या चौथ्या वचनामध्ये ती अभक्तीने वागणारी माणसं आहे. दुसरं पाहतो आम्ही की देवाच्या कृपेचा विपर्यास करणारे देखील आहे. तिसरं पाहतो आम्ही एकच देव आणि प्रभू येशू ख्रिस्ताला ते नाकारतात आणि यांचं वर्णन केलं आहे ह्या पत्रामध्ये आणि त्यांचा शेवट काय होणार आहे हे देखील प्रगट केलं आहे. परंतु चौथ्या वचनामध्ये असं म्हटले की पूर्वीच नेमलेले कित्येक माणसे दंडासाठी चोरून आत शिरले आहेत आणि हे देवाच्या मंडळीमध्ये राहतात राहत आहेत. आणि ह्या व्यक्तीचं, ह्या जे मंडळीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचं कॅरेक्टर कायनासोबत जोडलेलं आहे, यांचं आत्मिक जीवन कायनासोबत जोडलेलं आहे, यांचं आत्मिक जीवन बलामासोबत जोडलेलं आहे, यांचं आत्मिक जीवन कोरासोबत जोडलेलं आहे आणि सैतानासोबत देखील जोडलेलं आहे. याच्यावर थोडं थांबल्यानंतर अंगाला काटे येतात. यांचं शेवट फार भयानक होत आहे. भीती वाटते कधी कधी ह्या गोष्टी ऐकताना, वाचताना आणि लिहिताना देखील. परंतु परमेश्वर किती दयावंत आहे, तो आपल्या प्रियजनांना कसं राखून ठेवतो हे फार मोलाचं आहे. परंतु ह्या प्रियजनामध्ये असे काही गट आहेत, असे काही लोक आहेत जे दंडासाठी नेमून ठेवले आहेत. बघा त्यांचं वर्णन कसं केलं आहे कायनासोबत, वचन अकरा मध्ये बघा, त्यांची केवढी दुर्दशा होणार, त्यांची केवढी दुर्दशा होणार. म्हणजे याचा अर्थ असा आहे, त्यांचा धिक्कार असो, अहो तुमची केवढी दुर्दशा होणार. त्यांची म्हणजे कोणाची? ह्या चौथ्या वचनामध्ये जे दंडासाठी पूर्वीच नेमिले आत शिरलेले जे लोक आहेत त्यांच्यासाठी बोललेलं आहे. त्यांची केवढी दुर्दशा होणार, कारण ते, त्याचं कारण दिलं आहे, कारण ते कायनाच्या मार्गाने चालले. दुसरी गोष्ट, द्रव्यासाठी बलामाच्या भ्रांती मार्गात बेफामपणे घुसले. आणि तिसरी गोष्ट आहे, कोरहासारखे बंड करून आणि त्यांनी आपला नाश करून घेतला असं म्हटलेलं आहे. यांचं आत्मिक चारित्र्य कायनासारखं आहे, यांचं आत्मिक दूषित जीवन त्या बलामासारखं आहे आणि त्या कोरहासारखं आहे. शेवटी रिझल्ट काय आहे माहिती का? शेवटी रिझल्ट आहे त्यांचा नाश, त्यांचा नाश. प्रियांनो, आज आम्ही ह्या गोष्टी पाहत असताना यहुदा मला आणि तुम्हाला एक चेतावणी देतो की ह्या लोकांचा नाश कसा आहे. कायनाबद्दल पाहायला गेलं तर एक मर्डर करणारा व्यक्ती, भावाचा त्यांनी खून केला, त्याच्यामध्ये देवाची प्रीती तर नव्हतीच, देवाला तर उद्धटपणे बोलणारा हा व्यक्ती. ज्यावेळेस परमेश्वर त्याला म्हणतो की तुझा भाऊ हाबेल कुठं आहे, तेव्हा तो परमेश्वराला उद्धटपणे भाषण करतो की उत्तरतो, मी काय माझ्या भावाचा राखणदार आहे का? त्याच्या ह्या बोलण्यातून उद्धटपणा आणि सैतानाच्या कृती देखील प्रगट झालेला आहे पहा. आणि आम्ही पाहतो की नवीन करारामध्ये असं म्हटलेलं आहे, कायन त्या सैतानाचा होता. म्हणजे कायनाच्या जीवनामध्ये जे आचरण होतं ते पूर्ण सैतानासारखं होतं. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की द्रव्यासाठी बलामाच्या भ्रांती मार्गात बेफामपणे घुसणारे हे लोक, म्हणजे काहीतरी मिळतंय मंडळीतून आम्हाला, आणि बेफामपणे द्रव्यासाठी, पैशासाठी, अनेक प्रकारच्या मोहासाठी हे बळी पडलेले आहेत. यांना देवाशी काही घेणं देणं नाही, यांना मंडळीशी बी काही घेणं देणं नाही, पण एक नक्कीच आहे, यांचा नाश त्यांच्या कृत्याद्वारेच होणार आहे. परंतु हे घुसले देवाच्या मंडळीमध्ये चोरून, तेव्हा त्यांचा काय परिणाम होईल हा यहुदा मला आणि तुम्हाला आणि मंडळीच्या खऱ्या प्रिय जनाला तो बोलत आहे आणि सांगत आहे की पैशासाठी किंवा अनेक प्रकारचे मान सन्मानासाठी हे मंडळीमध्ये आलेले आहे. आणि असं म्हटलं आहे की त्यांच्या भ्रांती मार्ग बेफामपणे घुसणारे हे लोक आहेत, म्हणजे बलामासारखंच चारित्र्य त्यांच्यामध्ये आहे. मग माहिती बलाम आणि बलाक या दोन गोष्टी पाहतो की बलाक आणि बलामाला पैसे देऊ केले की जाऊन इस्रायल लोकला शाप दे, आणि परमेश्वराचा दूत जेव्हा उभा होता त्या गाढवीसमोर, ती गाढवी घाबरली पण बलाम नाही घाबरला. शेवटी परमेश्वराने गाढवीच्या मुखातूनच बलामाला उत्तर दिलं.
आज बलमासारखे दोन पैशासाठी किंवा मान सन्मानासाठी बेफामपणे भ्रांती मार्गाने घुसणारे असेही लोक आहेत जे देवाच्या परमपवित्र मंडळीमध्ये राहतात. आणि तिसरी गोष्ट आहे कोरहासारखं बंड करणारे. यांच्या जीवनामध्ये बंडशिवाय काय, ज्याप्रमाणे कोरह आणि कोरहासोबत जे लोक होते मोशेच्या विरुद्ध बंड केले आणि पृथ्वीनं, भूमीनं आपलं तोंड असं त्यांना गिळून टाकलं असं म्हटलंय, त्यांचा नाश झाला कोरहाचा. पवित्र जनाच्या विरुद्ध बोलणारे हे लोक आणि बंड करणारे हे लोक, यांचा शेवट काय होईल हे त्यांना सुद्धा माहित. परंतु इथं असं म्हटलेलं आहे की त्यांनी आपला नाश करून घेतला. या तीन गोष्टी काय ह्यांच्या जीवनामध्ये प्रकट होतात. मी म्हटल्याप्रमाणे की ही मंडळी कशी आहे, तर वचन बारा मध्ये त्याचं वर्णन केलं आहे. त्या लोकांचं वर्णन कसं बघा, वचन बारा, ते तुमच्या बरोबर खुशाल जेवतात, संगतीमध्ये राहतात. दुसरी गोष्ट, ते तुमच्या प्रीतिभोजनात झाकलेले खडक असे आहे. तिसरी गोष्ट, ते मेंढपाळ असं म्हटलेलं आहे, मेंढपाळ असून हे स्वतःच रडतात. चौथी गोष्ट, ते वाऱ्याने उडून वाहून नेलेले निर्जल मेघ, हेमंत ऋतूतील फलहीन, दोनदा मेलेली समूळ उपटले झाड असे आहे. वचन तेरा, ते लज्जारूपी फेस दाखविणाऱ्या समुद्राच्या विक्राळ लाटा, भ्रमण करणारे तारे असे आहेत. आणि त्यांना काय माहिती आहे का त्यांचा रिझल्ट काय आहे? वचन तेरा मध्ये वाचायला मिळतंय त्यांचा रिझल्ट कसा आहे, त्यांचा शेवट कसा आहे, त्यांचा नाश कसा आहे. तर असं म्हटलेलं आहे की त्यांच्यासाठी जे आत चोरून आले आहेत त्यांच्यासाठी, जे कायनासारखे आणि बलामासारखे आणि कोरहासारखे जीवन जगतात त्यांच्यासाठी काय राखून ठेवले आहे बघा, त्यांच्यासाठी निबिड काळोख सर्व काळ राखून ठेवलेला आहे. प्रियांनो, मी प्रभूला लय धन्यवाद देतो की परमेश्वराने प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मला आणि तुम्हाला सेक्युरिटी दिलेली आहे, राखून ठेवलेले आम्ही आम्ही लोक आहोत. आणि ह्या राखून ठेवलेल्या लोकांमध्ये देखील असे काही लोक शिरलेले आहेत जे माझ्या तुमच्या जीवनासाठी अडखळण होत असतात. तुम्ही म्हणता कसं काय ब्रदर ह्या गोष्टी? बघा, आणखी वाच, आणखी एक उदाहरण सांगतो. यहूदाच्या पत्रामध्ये आठ आणि नऊ वचनामध्ये पाहायला मिळतात. बघा, तसेच हे देखील असं म्हटलंय, तसेच हे देखील म्हणजे हे कोण बरं, हे देखील कोण? हेच लोक जे मंडईमध्ये चोरून आत शिरलेले आहेत. बघा, प्रत्येक चमकणारी वस्तू सोनं नसतेच. तसे हे काही लोक येतात चोरून आत आणि चमकण्याचा चमकाचा प्रयत्न करतात, आम्ही काहीतरी आहोत देवासाठी, परंतु तसं नसतंय ते. देखावा वेगळा असतो. आणि म्हणून असं म्हटलंय वचन आठ मध्ये, तसेच हे देखील विषय सपनात देहाला विटाळतात आणि प्रभुत्व तुच्छ लेखतात आणि थोराची निंदा करतात. निंदा करणार हे त्यांचं जीव. कोणाचं निंदा करतात? जे देवाचे पवित्र संत लोक आहेत, जे देवाने राखून ठेवले आहेत, ज्यांना देवाने पाचारण केलेलं आहे, असे हे लोक, अशा ह्या लोकांचा हे निंदा करतात. म्हणून ह्या ठिकाणी असं म्हटलंय, प्रभुत्व तुच्छ लेखतात. कोणाचं प्रभुत्व तुच्छ लेखतात? एकच स्वामी जो प्रभू येशू ख्रिस्त आहे आणि देव, याला ते तुच्छ लेखतात. प्रभूचे अधीन राहणं यांना नाही आवडत. प्रभूचे नियम नको यांना, मंडळीचे बी नियम नको आहे यांना. स्वराचारासारखं जीवन जगायला आवडते. मंडळी फक्त नावासाठी असते त्यांच्यासाठी, परंतु अधिकार मंडळी गाजवतात. आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या चारित्र्याच्या जीवनामध्ये, आत्मिक त्यांच्या ऍक्टिव्हिटीमध्ये किंवा त्यांच्या सांसारिक जीवनामध्ये ते प्रभूला तुच्छ मानतात. देखावाही देखावा आहे. आणि म्हणून ह्या आठ वचनामध्ये प्रभुत्व तुच्छ लेखणारे लोक असतात आणि त्याच वचनामध्ये थोराची निंदा करतात. आणि वचन आठ मध्ये एक सुंदरस योधाने उदाहरण दिलं. मिखायल देवदूताला कोणी विरोध केला आणि त्यावेळेस मिखायल देवदूत त्याला काय म्हटला, या गोष्टी पाहायला मिळतात. वचन नऊ मध्ये, आद्य देवदूत मिखायल याने ज्या मोशेच्या शरीरासमानाने सैतानाला विरोध करून त्याशी वाद घातला, तेव्हा त्याला दोषी ठरवून त्याची निंदा करण्यास तो धजला नाही. सैतानाने मोशेची निंदा केली, तसे हे देखील लोक पवित्र संत लोकांची, देवाच्या निवडलेल्या लोकांची निंदा करतात. परंतु मिखायल म्हटला, प्रभू तुला धमका. प्रियांनो, देवाच्या लोकांमध्ये एक सहनशीलता देखील पाहायला मिळते. जे त्यांच्या विरुद्ध बोलतात ते एवढंच म्हणतात, यांना काही समजत नाही हो. प्रभू यांना धमकाव. यांना जगाची चालीरीती आवडतात आणि जेव्हा सत्यवचन समोर येते तर ते त्या सत्यवचना देखील तुच्छ मानतात. आणि जेव्हा पवित्र संत लोक त्या समजून सांगतात तर त्या पवित्र संत लोकांचे हे लोक मूर्खामध्ये गिनती करतात.
जीवनातून न बोलता परंतु कृतीतून देवाला नाकार. दुःखाची गोष्ट आहे, परंतु एक गोष्ट खरी आहे की यांचा शेवट फार भयानक आहे, यांचा अंत फार भयानक आहे. यहूदा हे पत्र लिहित असताना, आणि मी जेव्हा हे पत्र वाचतो नेहमी नेहमी, तेव्हा माझ्या अंगाला खरं सांगतो काटे येतात की याचा शेवट कसा होणार आहे. बरेच उदाहरण आहेत, यहूदाने बरेच उदाहरण दिले आहे, परंतु यांचं वर्णन इथे केलेलं आहे. तिसरी गोष्ट आम्ही पाहतो या ठिकाणी वचन दहा मध्ये बघा, ते काय समजतात आणि त्याचा नाश कसं होणार आहे. तथापि ज्या गोष्टी त्यांना समजत नाहीत, काय गोष्ट समजत नाही त्यांना? हा, देवाचं अनुशासन नको आम्हाला, हे त्यांना समजत नाही. देवाच्या मंडळीची शिस्त नको आम्हाला, देवाच्या मंडळीचं अनुशासन नको आम्हाला, देवाच्या मंडळीचं डिसिप्लिन नको आम्हाला. हा, काय पाहिजे आम्हाला? स्वराचार पाहिजे, म्हणजे आम्ही जगू आमच्या मनासारखं आणि आम्ही जे सांगू ते खरं. म्हणून ह्या दहा वाचनामध्ये म्हटलेलं आहे, तथापि ज्या गोष्टी ह्यांना समजत नाहीत त्याची हे निंदा करतात. ज्या गोष्टी ह्या लोकांना समजत नाहीत त्याची ही निंदा करतात. आणि यांना काय समजतंय मग? पुढे बघा, आणि ज्या गोष्टी बुद्धिहीन पशुप्रमाणे यांना स्वभावता समजतात त्यांच्या योगे हे आपला नाश करून घेतात. त्यांना जे समजते त्यांना असं म्हटलंय बुद्धिहीन पशुप्रमाणे, यांना स्वभावता जे समजतात त्यांच्या योग्य हे नाश करून घेतात. स्वतःला शहाणे समजणारे हे लोक आहेत आणि पवित्र संत लोकांना तुच्छ मानणार देखील आहे. परंतु शेवट काय आहे? पदरात काय पडणार आहे? पदरात काय पडणार आहे? काय पडणार आहे? असं म्हटलंय की त्यांच्या विचाराने ते स्वतःचा नाश करून घेतात. प्रियांनो, बरंच काय सांगायचं आहे, परंतु वेळ संपलेला आहे, तर पाच मिनिटे बाकी आहेत. मी तर थांबतो, परंतु एक गोष्ट आम्ही लक्षात ठेवूया, देवाने मला तुम्हाला ज्या मंडईत ठेवलेलं आहे त्या मंडईत राहून आम्ही आमच्या प्रभूला थोर मानून त्याच्या अधिकारामध्ये आम्ही जीवन जगलं पाहिजे. माझा प्रभू किती थोर आहे, त्याचा पूर्ण अधिकार माझ्या तुमच्या जीवनामध्ये बसलेला पाहिजे. मानितो आम्ही त्याला थोर. माझ्या तुमच्या संसारामध्ये प्रभू येशू थोर पाहिजे. आणि जो आशीर्वाद त्यांनी प्रिय त्याच्या प्रियजनाला मंडई दिलेला आहे त्या आशीर्वादाची ते अनंत कालापर्यंत हकदार आहे आणि वतनदार आहे.
परंतु जे देवाच्या विरुद्ध आहेत त्यांचा नाश कसा होणार आहे हे आम्ही येणाऱ्या म्हणजे प्रभू जेव्हा आम्हाला घेऊन जाईल ते देखील आम्ही पाहणार. धन्यवाद. मी मक्तापूर मंडळीचे मनापासून आभार मानतो आणि त्याच पवित्र सण.